नमस्कार. Ar.tworld या माझ्या कलाविश्वात आणि माझी लेखणी या माझ्या कवितांच्या सदरात आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम आजच्या जागतिक प्रेम दिनानिमित्त अर्थात व्हॅलेंटाईन्स डे निमित्त सर्वांना खूप खूप प्रेममय शुभेच्छा. खरं तर प्रेम साजरं करायला काही दिवस लागत नाही, ते रोजच आपल्या छोट्या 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 कृतींमधून, आपल्या वागण्या बोलण्यातून आपण सगळीकडे प्रेम दरवळतच ठेवायचं असतं. पण आजचा हा खास हक्काचा दिवस आहे जगजाहीरपणे आपलं प्रेम व्यक्त करण्याचा. तर त्यानिमित्ताने माझी एक प्रेम कविता मी आज आपल्यासमोर सादर करू इच्छिते. खरं तर प्रेम म्हटलं किंवा प्रेम कविता म्हटलं तर आपल्याला कायम आठवते ती म्हणजे ज्येष्ठ कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी अजरामर केलेली प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं नि आमचं सेम असतं ही कविता. मीही सर्व रसिक वाचकांप्रमाणे ही कविता बऱ्याचदा ऐकली आहे, वाचली आहे. पण मला जेव्हापासून प्रेमाची परिभाषा कळू लागली तेव्हापासून मला प्रेम हे वेगवेगळ्या रूपात भेटत गेलं आणि म्हणूनच माझी म्हणजे ज्येष्ठ कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या कविभावनेचा आदर करत मी माझी प्रेमाची भावना माझ्या काव्यातून मांडण्याचा प्रयत्न केलाय, ती आता आपल्यासमोर सादर करू इच्छिते. कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं नि आमचं सेम नसतं. प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे नि आमचे मुळीच सेम नसते. प्रेमाची व्याख्या प्रत्येक माणसागणिक बदलते, आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर प्रेम हे वेगवेगळ्या रूपात गवसते. आईचं लेकरावरील प्रेम दुधावरची मुलायम साय असते, तर बाबांचं उदात्त प्रेम हे डेरेदार वटवृक्षाची छाया देते. भावंडातील प्रेम जणू खेळ टॉम अँड जेरीचा, भावंडातील प्रेम जणू खेळ टॉम अँड जेरीचा, तुझं माझं जमेना पण तुझ्या वाचून करमेना. दोस्तीमधील वेड्या प्रेमाचा, दोस्तीमधील वेड्या प्रेमाचा नाहीच मुळी अंत, सुख आणि दुःखातही न सुटणाऱ्या सच्च्या मैत्रीचा तो संग. कोवळ्या तारुण्यातील प्रेम असे चंचल फुलपाखरू मनमोहक, कोवळ्या तारुण्यातील प्रेम असे चंचल फुलपाखरू मनमोहक, सुंदर फुलांचे तयास आकर्षण आणि तारुण्याचे रंग मागे ठेवून उडून जाई ते भुरकन.
प्रेमी युगुलातील प्रेम असे जसे सागरी लाटेचे चंद्रम्याशी नाते. चंद्राचे सौंदर्य डोकावता तिच्यात आनंदाने तिला उधाण येते. पती पत्नीमधील प्रेम जणू विश्वासाचा मजबूत धागा. पती पत्नीमधील प्रेम जणू विश्वासाचा मजबूत धागा. परस्परांबद्दलची आदरनिष्ठा हाच प्रेमळ संसाराचा पाया. पानांच्या पिकल्या रंगासमवे प्रेमही बहरत खुलत जाते. पानांच्या पिकल्या रंगासमवे प्रेमही बहरत खुलत जाते, जसे मंद दरवळणारा मोगरा अन मुरलेले आंबट गोड लोणचे. आजी आजोबा नातवंडातील प्रेम खळाळणाऱ्या स्वच्छ पाण्याचा झरा. आजी आजोबा नातवंडातील प्रेम जणू खळाळणाऱ्या स्वच्छ पाण्याचा झरा, कधीही न आटणारा आणि दुथडी भरून वाहणारा. आजी आजोबांनी अखंड वहावा आणि नातवंडांनी ओंजळ सांडून प्यावा. दृष्टीहीनांचे प्रेम स्पर्शातून जाणवते. दृष्टीहीनांचे प्रेम स्पर्शातून जाणवते, तर मूकबधिरांचे प्रेम नेत्रातून बोलते. दिव्यांगांचे प्रेम अगदी निष्पाप निरागस. दिव्यांगांचे प्रेम अगदी निष्पाप निरागस. प्रत्येकाच्या प्रेमाचा असे हा खास सुवास. म्हणूनच प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे नि आमचे मुळीच सेम नसते. गालावर दिलेल्या साखर पाप्यातही प्रेम आणि पाठीवर हक्काने दिलेल्या धपाट्यातही प्रेम. कुणासाठी प्रेम म्हणजे गुलाबाचे लाल फूल, तर कुणासाठी प्रेम म्हणजे केवळ चूल आणि मूल. कुणासाठी प्रेम असे पावसात दोघांनी चिंब भिजून खाल्लेला गरम गरम बुट्टा, तर कुणासाठी प्रेम म्हणजे केवळ टाइमपास आणि थट्टा. प्रेम म्हणजे हातात हात घालून वाळूत चाललेला समुद्र किनारा. प्रेम म्हणजे मोहरणारा मोर पिसारा. कुणासाठी प्रेम असे गिफ्ट मिळणारा डायमंड नेकलेस, तर कोणासाठी प्रेम म्हणजे एकमेकांसाठी भरवलेला समाधानाच्या भाकरीचा घास. प्रेम म्हणजे तासन तास टाकत घेतलेला कडक कॉफीचा झुरका. प्रेम म्हणजे एक दुसऱ्याच्या साथीने धरलेला आयुष्याचा लयबद्ध ठेका. कुणासाठी प्रेम म्हणजे शहारणारा स्पर्श आणि नजरेतून हितगुज. कुणासाठी प्रेम म्हणजे शहारणारा स्पर्श आणि नजरेतून हितगुज, तर कोणासाठी प्रेम म्हणजे मायेची कूस आणि मिठीतील ऊब. कुणासाठी प्रेम म्हणजे तनामनाचे मिलन, तर कुणासाठी प्रेम म्हणजे परस्परांसाठी वाजणारे हृदयाचे स्पंदन.
म्हणूनच प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे नि आमचे मुळीच सेम नसते. कुणी म्हणे प्रेम म्हणजे राधा कृष्णाची अमर प्रीती, कुणा भावे मीरेची अपार भक्ती. नशीबवान ज्यांच्या पदरी पडे प्रेमाच्या बेरीज गुणाकाराचे दान, नशीबवान ज्यांच्या पदरी पडे प्रेमाच्या बेरीज गुणाकाराचे दान, कुणा अभाग्यास मात्र मिळे प्रेमाची वजाबाकी आणि भागाकार. म्हणूनच प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असते, तुमचे नि आमचे मुळीच सेम नसते. प्रेम कुणाचे नसले जरी सेम, प्रेम कुणाचे नसले जरी सेम, तरी त्याचा एकच धर्म, निस्सीम निरागस निर्मळ निस्वार्थ निरपेक्ष, हेच खऱ्या प्रेम भावनेचे मर्म, हेच खऱ्या प्रेम भावनेचे मर्म. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांना व्हॅलेंटाईन्स डेच्या खूप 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 शुभेच्छा.